नमस्कार. आजच्या धकाधकीच्या आणि स्पर्धात्मक युगात प्रत्येकालाच आपला मुलगा हा यशस्वी झाला पाहिजे, तो स्पर्धात्मक युगात टिकला पाहिजे हे प्रत्येकालाच वाटत असतं. पुस्तकी ज्ञानाबरोबरच तो एक चांगला संस्कारी व्यक्ती बनावं असं सुद्धा प्रत्येकाच्या मनात असतं.
आणि त्यामध्ये आई आणि वडील यांचा sakaratmak drushtikon खूप महत्वाचा असतो. आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे काय होतं की जर का मुलांमध्ये काही असलेही काही दोष असले, काही त्याच्यामध्ये जे काही कमतरता असली, ती सुद्धा पॉझिटिव्ह दृष्टिकोनामुळे काही दिवसातच त्याच्यामध्ये बदल घडून येऊ शकतो. आणि हे मी स्वतः अनुभवलं आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे इथे. त्याच्यासाठी काही संकल्प करायचे असतात आणि त्यासाठी आईने सकाळी चार ते पाचच्या सुमारास हा ब्रह्ममुहूर्त असतो तेव्हा उठायचं असतं. बेडवर बसून म्हटलं बोललं तरीही चालेल, तर देवाला नमस्कार करून ज्याही देवाला तुम्ही मानता त्या देवाचं नाव घेऊन सर्वात पहिले आणि मुलाचं नाव घेऊन प्रत्येक वाक्यामध्ये जे काही संकल्प मी आता तुम्हाला सांगणार आहे, जे की नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह दृष्टिकोन तुमचा जो असतो तो आपल्या आपल्यामध्येच नाही तर आपल्या मुलांमध्येच नाही तर घरामध्ये जेवढेही व्यक्ती असतात त्यांच्या सर्वांसाठी हे खूप चांगलं असतं. आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे की बस काहीच वाक्य असे बोलायचे असतात आणि आईने हे नेहमी सकाळपासून संध्याकाळपर्यंत किचनमध्ये स्वयंपाक करताना, कधी काही काम करताना, जेव्हाही तुम्हाला आठवण आली तेव्हा तेव्हा हे तुम्ही बोलत राहा. आणि त्याच्यातून आता बघा मी तुम्हाला सांगते की तुम्ही काळजीपूर्वक तुमच्या मुलाचं नाव घेऊन तुम्हाला ज्याच्यामध्ये जसा बदल घडवून आणायचा आहे तसा तसं तुम्ही ते बोलायचं आहे. सगळ्यात पहिला की माझा मुलगा म्हणजे नाव घेऊन, माझा मुलगा हा खूप शक्तिशाली आहे, तो खूप सहनशील आहे, तो खूप बुद्धिमान आहे. जर नसला तरीही तुम्हाला ते बोलायचं आहे. आणि बुद्धिमान असल्यामुळे त्याचा जो अभ्यास करण्याचा जो अनुभव असतो तो एकदम स्मूथ असतो. परीक्षा त्याच्यासाठी एकदम सहजरित्या एक्सपिरियन्स करून घेतो, एकदम कॉमन असते त्याच्यासाठी परीक्षा. आणि तुम्हाला जेवढे काही मार्क पाहिजे असतात तेवढे तेवढे पर्सेंटेज बोलून हे तर त्याला मिळणारच आहे, कारण तो अभ्यासच तेवढा करतोय, देवाचा आशीर्वाद त्याच्या मागे आहे, सफलता तर त्याच्यासाठी नक्कीच आहे, का नसणार आहे, कारण देवाचा आशीर्वादच त्याच्यासोबत आहे. असं जेव्हा तुम्ही नेहमी नेहमी बोलत राहिला तर एक दिवस असा येईल, तुम्ही हे करून बघा. हे मी स्वतः केलेलं आहे आणि स्वतः अनुभवत आहे, म्हणून मला वाटतंय की तुमच्यासोबत शेअर करावं. आणि ह्याच्यामधून ज्यांना ज्यांनाही मी सांगितलं त्यांना त्यांना ते पॉझिटिव्ह रिझल्ट येत आहे, म्हणून मला तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं. आणि एक आई हे जास्त रित्या चांगल्या रीतीने करू शकते, कारण वडील वडील जे असतात ते बाहेर जातात, ऑफिसला जातात, ते खूप बिझी असतात. आई ही बऱ्याच मॅक्झिमम मुलांची आई ही घरी असते आणि हे सगळं ती करू शकते. आणि स्वयंपाक करताना जेव्हा ती असते त्यावेळी त्यांनी असं जो काही आपलं आपल्यामध्ये आपल्या मनामध्ये खूप काही विचार चाललेले असतात त्याला एकदम शांत करून एकदम पॉझिटिव्ह एकदम प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. आणि त्या स्वयंपाकामध्ये करता करता हे सर्व काही नेहमी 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 जेव्हा आपण बोलत राहतो त्याच्यामधून जे काही आपल्याला जे रिझल्ट मिळतात ते एकदम एकदम आत्ताच, जसं आपण दवाखान्यात गेल्यानंतर आपल्याला आपल्याला ताप आला आहे आणि आपण गेलो आणि डॉक्टरने इंजेक्शन लावल्यानंतर जेव्हा तो एकदम मिळतो अनुभव की हा झालं बरं झालं असं नाही मिळणार, पण काही दिवसातच तुम्हाला त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट यायला सुरुवात होऊन जाईल. म्हणून तुम्ही हे करून बघा. माझं म्हणणं असं आहे की न केल्यापेक्षा केल्यानंतर जर का आपण बघितलं, हो होणार तर आहेच हे मला माहिती आहे, पण तुम्हाला त्याच्यासाठी काय करावं लागेल, सहनशीलता आणि त्याच्यासाठी तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल आणि नंतरच ते तुम्हाला मिळेल. आणि आपल्या मुलासाठी तर आपण एवढंही करूच शकतो. बघा तुम्हाला जमत असेल तर. Thank you.